जालन्यात 700 मोसंबींच्या झाडावर शेतकऱ्यांनी जेसीबी फिरवलाय. तर जालन्याच्या दहिफळ शिवार येथील शेतकरी सुरेश चव्हाण यांनी 6 वर्षांपूर्वी त्यांच्या 5 एकर शेतात 700 मोसंबींच्या झाडांची लागवड केली होती. परंतु मोसंबी बागेवर केला जाणारा 50 ते 60 हजारांचा खर्चही मोसंबी उत्पादनातून निघत नसल्यानं चव्हाण यांनी आपल्या 5 एकरवरील मोसंबींची तब्बल 700 झाडं जेसीबीने तोडून टाकली आहेत. दिशा कृषी उन्नतीची 2029 आणि कृषी समृद्धी योजना 2025-26 योजनेअंतर्गत जिल्ह्यात केळी, स्ट्रॉबेरी, अंजीर, सीताफळ क्लस्टरद्वारे निर्यातक्षम उत्पादन, मूल्यवर्धन आणि निर्यातीसाठी शेतकरी उत्पादकी कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सामूहिक प्रोत्साहन द्यावं, अशा सूचना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिल्यात. पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीतील गैरव्यवहारांच्या 51 मुद्द्यावरील चौकशीला नवं वळण मिळालंय. तर चौकशी अधिकारी प्रकाश जगताप यांना हटवून विभागीय सहनिबंधक योगीराज सुर्वे यांची नियुक्ती करण्यात आली असून 3 महिन्यात अहवाल सादर करण्याचे आदेश आलेत. अतिवृष्टी आणि पुरामुळे नष्ट झालेल्या पिकांच्या भरपाईसाठी राज्य सरकारने अमरावती आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील शेतकऱ्यांना 480 कोटी 37 लाख रुपयांची मदत मंजूर केली आहे. राज्यात काल एकूण 2,30,304 क्विंटल कांद्याची आवक झाली होती, ज्यात उन्हाळ कांद्याचाही समावेश असून उन्हाळ कांद्याची सर्वाधिक आवक नाशिक, धुळे जिल्ह्यातून तर लाल कांद्याची सोलापूर बाजारात सर्वाधिक आवक होती. राज्यात सोयाबीनच्या बाजारभावात चढउतार पाहायला मिळत आहे, तर काही भागात दरात वाढ झाली असून काही ठिकाणी दर घसरलेत आणि राज्यभरातील प्रमुख बाजार समित्यांमधून एकूण 1,14,485 क्विंटल एवढी मोठी आवक असल्याची नोंद झाली आहे. कपाशीच्या पिकावर स्पोडोप्टेरा लिट्युरा या किडीचा प्रादुर्भाव वाढतोय. तर अमरावती विभागातील प्रत्येक जिल्ह्यात तसेच राज्यातील अनेक भागात देखील कमी अधिक प्रमाणात कपाशीवर ही कीड आढळून येत असून या किडीचे वेळीच नियंत्रण न केल्यास उत्पादन घट होण्याची शक्यता कृषी तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. सूक्ष्म सिंचन आणि जलसंवर्धन प्रकल्पांना प्रोत्साहन देण्यासाठी केंद्रीय कृषी मंत्रालयानं प्रति थेंब अधिक पीक योजनेच्या मार्गदर्शक तत्वांमध्ये सुधारणा केल्यात. तर नवीन धोरणांतर्गत शेततळे आणि वॉटर हार्वेस्टिंग प्रणालीसारख्या सूक्ष्म स्तरीय जलव्यवस्थापन उपक्रमांच्या योजना आखू शकतील असं मंत्रालयानं जारी केलेल्या एका निवेदनात म्हटलंय.